अपघात प्रकरणात आणखी एक नवीन बातमी समोर येते, ती म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांच्याकडून तावरेंची शिफारस करण्यात आली होती. तावरे यांची ससूनच्या अधीक्षकपदी नियुक्ती करावी असं पत्र वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना टिंगरेंनी दिलं होतं. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना सुनील टिंगरे यांनी हे पत्र दिलं होतं. तावरेंची हॉस्पिटलच्या अधीक्षकपदी नियुक्ती करावी अशी मागणी या पत्रामधून करण्यात आली होती. हे पत्र आता हाती लागलेलं आहे. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांना हे पत्र देण्यात आलं होतं. राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांच्याकडून ही शिफारस करण्यात आली होती. डॉक्टर तावरे यांची अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आली होती. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
ससून रुग्णालयातील वरिष्ठ अधिकारी असणारे अजय तावरे, त्याचबरोबर डॉक्टर श्रीहरी आणि चतुर्थ श्रेणीचे कामगार अतुल घटकांबळे या तिघांना काही वेळापूर्वी Pune पोलिसांनी कोर्टामध्ये हजर केलं. या तिघांवरती आरोप आहे बनवाबनवी केल्याचा. त्यांनी खरं तर रक्ताचे रिपोर्ट जे आहेत ते बदलले आणि कोर्टासमोर, न्यायव्यवस्थेसमोर ते रिपोर्ट खोटे मांडले. इतकंच नव्हे तर Pune पोलिसांनी दुसरे रिपोर्ट एक घेण्यात आले होते, त्यामुळे हा सगळा त्यांचा गोडबंगाल उघडकीस आला. Pune पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये शिताफाने या सगळ्यांची भूमिका कोर्टासमोर मांडली पाहायला मिळाली. या तिघांची एकमेकांसमोर चौकशी करायची आहे. नेमके विशाल अगरवालने या तिघांपैकी कोणाशी संपर्क साधला, विशाल अगरवालने नेमके पैसे या सगळ्या घटनाक्रमासाठी कोणाच्या हातामध्ये दिले, नेमके किती पैसे दिले, या सगळ्याचा तपास Pune पोलिसांना करायचा आहे. त्याचबरोबर ससून रुग्णालयातील आणखी काही आरोपी या सगळ्या घटनामध्ये सहभागी असल्याचा संशय Pune पोलिसांना आहे आणि तो संशय Pune पोलिसांनी कोर्टासमोर व्यक्त देखील केला. त्यामुळे आता Pune पोलिसांनी जे आहे ते 4 दिवसाची पोलीस कोठडी या तिन्ही आरोपींना दिलेली पाहायला मिळते. तर दुसरीकडे या बचाव पक्षाच्या वकिलांनी ही जी अटक करण्यात आलेली आहे ती अटकच बेकायदेशीर आहे, त्यामुळे अशा प्रकारची कोणतीही पोलीस कोठडी या पोलिसांना देऊ नये, या आरोपींना देऊ नये अशा प्रकारची मागणी केली. त्यामुळे कोर्टासमोर पेच काही काळ निर्माण झाला, परंतु कोर्टाने 4 दिवसांची पोलीस कोठडी या चारही आरोपींना सध्या सुनावल्याची पाहायला मिळते. रोहन कदम, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.